बघा साई धाम, साई मंदिर, माजी आमदार सुधाकरराव भालेराव साहेब यांचं साई धाम बघा, साई मंदिर प्रेक्षणीय स्थळ. इथं उभा टाका सर्वांनी, इकडे बघा मामा, मा सर्व एकत्र या.
भैया भैया इकडे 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 दाखव.
थांबा की एक एक.
फोटो काढा, एक मिनिट फोटो काढा.
अरे लोक ये येड्या, नको नको शिवा दे तिथं ठेव बरं.
तुम्ही भरू नका एवढं ते. गाई बसले ठेवते.
आई उभा टाका एकत्र,
ठेवून दे पटकन, लवकर ठेव. हा इकडे बघ.
इकडे उभा टाक ना, इकडे आलेत सेंटरवर उभा टाका इकडे सर्व.
बाई इथे ये.
हा थांबा थांबा, मग जा इकडे सर्व जावा. दीदी जा, तुम्ही जा रे.
हा बाई.
मध्ये बोला, थांब मी जातो वरती. याच धर.
मला पाणी पाहिजे.
या आता तसंच.
कसला आहे, कुठं आहे?
कोणता हे आहे की
इकडून चला, इकडे इकडे चला पहिले दर्शन.
इकडून चला. ऐ दर्शन घेता बंद होते, गुरुवार आहे बंद होते, चला.
ए तिला उचलून आणा.
आज गुरुवार आहे बंद होते. नमस्कार. बघा महाराज आलेले आहेत बघा, दुसऱ्या वेळेस नशीब आमचं.
हो टाका इथं असं असं दुसरी फोटो घेऊ द्या. तुम्ही असं इथं थांबा.
मी की
हां थांबा, हां थांबा इकडे तुम्ही सर्वांनी थांबा की इकडे हात जोडून थांबा. मग तिकडली फोटो घेते.
थोडं इकडे बस बस बस.
हम्म. तिकडे तोंड करा, इकडे इकडे. हां असंच, हां बरोबर.